राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्यात. या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष हे जोरदार तयारी करत आहेत. हिंदी सक्तीच्या विरोधात राज व उद्धव ठाकरे हे दोन बंधू एकत्र आलेत. त्यानंतर आता महानगरपालिका निवडणुकीसाठी मनसे व उद्धव ठाकरे यांच्या युतीकडे सर्वांचेच लक्ष लागलेत. असं असताना मुंबईतील रंगशारदा या ठिकाणी एक मनसेचा पदाधिकारी मेळावा पार पडला. यावेळी मनसेचे प्रमुख RajThackeray यांनी युतीबाबत मोठे विधान केले आहे. हे विधान नेमके काय, काय म्हणाले RajThackeray? राज ठाकरेंच्या निर्णयाचा येत्या निवडणुकीवर काय परिणाम होईल, जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी शुभदा, तुम्ही पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. महायुतीने मुंबई कोणत्याही परिस्थितीत जिंकायचं आहे हे ठरवलं आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मोठी टीम तर EknathShinde शिवसेनेच्या माध्यमातून एक हाती मुंबई फिल्डिंग लावत आहे. सध्या तरी मुंबईत भाजपपेक्षा EknathShinde हे राजकीय गणित जुळवण्यात वेगाने पुढे जात असल्याचं दिसत आहे. परंतु उद्धव राज युतीमध्ये भाजपच्या गणिताला तडा तर EknathShinde यांच्या राजकीय फिल्डिंगला धोका असल्याचा अंदाज विश्लेषकांकडून व्यक्त केला जातोय. महायुती सरकारने राज्यात नवीन शैक्षणिक धोरण राबवताना हिंदी भाषा सक्तीचा निर्णय घेतला. यावरून राज्यात चांगलेच राजकीय वातावरण तापले होते. राज ठाकरेंनी महायुती सरकारला धारेवर धरले होते, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने राज्यभर आंदोलने केली. यातूनच राज ठाकरेंनी सर्वपक्षीय मोर्चाचे हाक देताच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने या आंदोलनाला पहिली उडी घेतली होती. यानंतर ठाकरे बंधूंच्या युतीचा जोर धरला. 5 जुलै 2025 रोजी शिवसेना आणि मनसे यांनी संयुक्तपणे AwajMarathicha नावाने जाहीर सभा घेतली होती, ज्यामध्ये RajThackeray व उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू 20 वर्षांनंतर एकत्र व्यासपीठावर आले होते. तेव्हापासून दोघांमध्ये युतीची अटकळ सुरू झाली आहे. 2005 नंतर पहिल्यांदाच दोन्ही चुलत भाऊ एकत्र दिसले. यानंतर उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त RajThackeray यांनी मातोश्रीवर जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. युतीच्या मुद्द्यावर RajThackeray म्हणाले की कोणासोबत युती करायची हे त्यांनी ठरवावं, योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल. यावेळी मुंबई महानगरपालिकेची सत्ता त्यांच्या हातात असेल असा दावा RajThackeray यांनी केला. उद्धव राज युतीमुळे सर्वाधिक भाजपने मुंबई महानगरपालिकेसाठी आखलेल्या राजकीय गणितांना तडा जाऊ शकतो. भाजपला मराठी बहुल प्रभागात जागा वाटप करताना अडचणी निर्माण होऊ शकतात. भाजपचा पारंपरिक हिंदी भाषिक मतदार हा ठाकरेंच्या भावनिक मोहिमेने प्रभावित होण्याची सर्वाधिक शक्यता आहे. राज व उद्धव भेट सध्या तरी भावनिक आणि कौटुंबिक वाटत असली तरी आगामी काळ चांगलाच असेल हे उद्धव ठाकरेंचे वक्तव्य सहजपणे केलेले नाही. ही भेट भावनेपलीकडची राजकीय नांदी ठरू शकते. जरी युती झाली तरी EknathShinde यांच्या शिवसेनेला अधिकच धक्का बसू शकतो आणि भाजपला नवी रणनीती आखावी लागेल. परंतु ही खरी एकजूट ठरेल की क्षणिक भावना यांचं उत्तर आता महानगरपालिकेच्या निवडणुकीतच मिळू शकेल. ठाकरे बंधूंची जवळीक EknathShinde यांच्या शिवसेनेसाठी अधिक धोकादायक ठरू शकते. उद्धव ठाकरेंकडे शिवसैनिकांचे पाठबळ तर राज ठाकरेंकडे तरुण मराठी मतदार आहेत.
ही युती मुंबईतील 40% मराठी मतं एकजूट करू शकते. दादर, परळ, चेंबूर सारख्या भागांमध्ये याचा थेट परिणाम होण्याची शक्यता आहे. खरी शिवसेना नेमकी कोणती असा प्रश्न निवडणुकीत पुन्हा ऐरणीवर येण्याची शक्यता आहे. उद्धव RajThackeray एकत्र आले तरी त्यांचा बाळासाहेबांचा खरा वारसा आहोत अशी भावनिक लाटेचा फायदा या जोडीला होण्याची शक्यता आहे. याउलट EknathShinde यांच्या शिवसेनेकडे तितकी भावनिक आपुलकी आणि पारंपरिक वजनही नाहीये. एकनाथ शिंदेंची शिवसेना, भाजप, मनसे हे सर्व पक्ष हिंदुत्वावर दावा करत आहेत. मात्र RajThackeray आधीपासूनच आक्रमक हिंदुत्वाच्या भूमिकेत आहेत. उद्धव ठाकरेही सध्या पुन्हा हिंदुत्वाच्या वाटेवर आहेत. त्यामुळे ठाकरे बंधू जर एकत्र आले तर हिंदुत्वाचे नवीन शक्ती केंद्र निर्माण होईल. याचा सर्वात मोठा फटका EknathShinde त्यांच्या शिवसेनेला आणि त्या खालोखाल भाजपला मुंबईत बसेल. ठाकरे बंधूंच्या युतीचा भाजप EknathShinde युतीला यामुळे मोठा फटका बसू शकतो. महापालिकेतील बरेच नगरसेवक सत्ता पाहून EknathShinde यांच्या शिवसेनेत गेले आहेत. आतापर्यंत 124 माजी नगरसेवक EknathShinde यांच्या शिवसेनेत गेले आहेत. यात सर्वाधिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षाचे आहेत. पण ठाकरे बंधू एकत्र आले तर या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होईल. काही जण मूळ शिवसेनेकडे वळण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेंची शिवसेना अडचणीत सापडू शकते. भाजप एकनाथ शिंदेंच्या शिवसेना युतीमुळेच मागच्या वेळी मुंबईतील महानगरपालिकेवर दावा केला गेला होता. पण ठाकरे बंधूंच्या युतीने भाजपचं गणित ढासळू शकतं. भाजपला मराठी बहुल वॉर्डांमध्ये फटका बसू शकतो आणि त्यांचा मराठी मतदाराचा टक्काही कमी होऊ शकतो. त्यामुळे भाजप नवीन रणनीती आखण्याच्या तयारीत आहेत. एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात येत्या काळात नवीन काय पाहायला मिळेल हे उत्सुकाचे ठरणार आहे. तोवर तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.